Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat निवडणुकीत परिवर्तन विकास आघाडीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जोरदार जनसंपर्क. पुष्पाताई दगडे यांच्या नेतृत्वाला साथ. चित्रा शितोळे आणि कुमेश मोरे यांच्या प्रचाराला नागरिकांची मोठी गर्दी. karjat nagarparishad दोन हजार पंचवीस निवडणुकीत परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आज प्रभाग क्रमांक नऊ मधील बामचा मळा, इंदिरानगर, आमराई आणि जय अंबे माता मंदिर परिसरात जोरदार जनसंपर्क मोहीम राबवण्यात आली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ पुष्पाताई दगडे, nagarsevak पदाच्या उमेदवार चित्रा किशोर शितोळे, कुमेश पांडुरंग मोरे यांच्या प्रचारासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला. स्थानिक नागरिकांनी उमेदवारांकडून विकास कामांना गती देण्यासाठी भरभरून प्रतिसाद दिला असून निवडणुकीत परिवर्तन विकास आघाडीला मजबूत समर्थन मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.